मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच एवढा महापूर बघितलेला आहे. आता रात्रीपासून पाऊस चालू आहे आणि आणखी जर 2-3 तास जरी पाऊस चालला तर आम्हाला इथून स्थलांतर होणं जरुरी आहे. या 20 वर्षामध्ये मी पहिल्यांदाच एवढा महापूर बघितला. आता नेमकं माझ्या घराला नदीकाठी घर असल्यामुळे घराला पाणी भिडलेलं आहे. नेमकं आता आम्ही नेमकं काय करावं? आणखी सोयाबीन घरामध्ये आहे, काय माणसाने काय करावं हेच लक्षात येईना झालं. मी परेशान आहे सध्या. तरी पण मी ग्राम तलाठी साहेबांना कल्पना दिलेली आहे. शासनाने थोडीफार काहीतरी आमची काळजी घ्यावी एवढी अपेक्षा आहे माझी. खूप परिस्थिती गंभीर आहे माझी. मला आता काहीच समजेना झालं आहे, आता नेमकं करावं तरी काय करावं. माझ्या 20 वर्षात पहिल्यांदाच एवढं महापूर बघितलेलं आहे. आता लागलं, या हंडराला पाणी लागलं. आता या घराचं तर उचलायचं राहिलं फक्त बाकी. आता 2-3 तास जर पाऊस चालला तर झालं. आता पुढचं पर्याय आम्हाला काहीच कळत नाही. आता पर्याय मार्ग म्हणून साहेब म्हणले, सध्या तर तुम्ही गावामध्ये पलीकडल्या साईडला जा म्हणून, ते करणार. पण आता घरातलं साहित्य घरातच सोडून देणार आम्ही. काय घरातलं सोयाबीनाला थोडी या पावसाचा हात लावता येतो आता. आतापर्यंत शासनाची भाववाढ नसल्यामुळे सोयाबीन घरात आहे. आता निसर्ग असं करायला, निसर्ग बी आमच्यावर कोपला. शेतकऱ्यांना फार बिकट परिस्थिती आहे. शासनाने थोडी दखल घ्यावी एवढी माझी नम्र विनंती.